निघ तू. हा.
चल जाऊन दे. काय काय सांगत? चल माझ्या घरी चाललो.
कामावर परतू. हा, परतू कुठं गेले? परतू कुठं गेले? भाकर खाय, भाकर खायला बोलावतो, जा भाकर खाय बोलावत होते बा. आल्या भाकर खाया बोलावत होते रे काल्या.
निग्र तू आ.
चल जाऊ दे. हं? काय काय सांगत? चल माझ्या घरी चालू.
माझं नाव तनुजा मंगळुमकणे, राहणार गारगाव इथे.
आणि तू किती कितीला शिकते आता?
बारावी झालेली आहे.
तर तुमच्या घरातला एक व्हिडिओ व्हायरल झालाय, तो कावळा बोलतो. अं, नक्की काय ती स्टोरी आहे संपूर्ण? म्हणजे हा कावळा तुम्हाला कुठं भेटला, किती लहान असताना तू आणलेला होता त्याला?
काला जून महिन्यात अठ्ठावीस तारखेला आम्हाला भेटलेला झाडाखाली.
हम्म.
पंधरा दिवसांचा असेल तेव्हा भेटलेला आम्हाला.
हम्म. अं, ते बोलायला लागला हे तुझ्या कधी लक्षात आलं?
आता आता थोडं थोडा बोलायला लागला एक दोन महिन्यानंतर तेव्हा.
हा, आम्ही काय हाक मारतो तुम्हाला तो?
आधी आई बाबांना आवाज देतो, छोट्या बहिणीला, सगळ्यांना आवाज देतो आणि बोलतो.
हा. हम्म. आणि मग तो घरातच इकडे फिरतो का?
हा, घरातच फिरतो, इकडे फिरतो आणि येतो इथेच.
हम्म. म्हणजे कुठे जरी बाहेर गेला, इकडे जंगलात फे- गेला तरी तो घरी येणार?
जंगलामध्ये नाही जात, इकडेच फिरतो आणि येतो.
हा. अं, बरेचसे लोक काही अं, प्राणी सांभाळतात किंवा ते त्यांना काय मेसेज देईल तू? म्हणजे प्राण्यांवरती प्रेम केल्यानंतर ते निश्चित आपल्या जवळ येतात आणि त्यांना आपली माणुसकी म्हणून त्यांच्या ते जवळ येतात.
हा,
काय सांगशील या संदर्भात?
की
म्हणजे एखादा कुठे प्राणी रस्त्याला तुम्हाला सापडला तर ते त्याला तुम्ही असं न सोडता त्याला एकत्र हा.
हा आपल्या घरी आणून त्याचं पालन पोषण करणे.
आता तुला जो कावळा म्हणजे भेटला पंधरा दिवसाचा असताना तुम्ही त्याला पालन पोषण केलं त्याचं, तुझ्यासोबत खेळतो सुद्धा असं समजलंय.
हा हा, खेळतो ना.
खूप तुमची जोडी जमते कावळ्याची आणि तुमची, बरोबर?
हा
तर कसं वाटतं एकंदरीत तुझा अनुभव काय त्याच्यासोबतचा?
हा, असं म्हणजे मित्रासारखंच, म्हणजे कोणीतरी आपले हे असं.
बरोबर.
अच्छा, तो राहतो तुझ्यासोबत इथे घरात?
राहतो ना.
आणि खाणं वगैरे तुम्ही काय म्हणजे देता?
आम्ही खातो तेच खातो.
अच्छा, म्हणजे तुम्ही जे पण जेवण बनवता सोबत कावळ्याला पण तेच देता तुम्ही?
हा. हो, तेच देतो.
मग त्याला आवाज देताना तुम्ही काय आवाज देता त्याला?
त्याला काळ्या नाव देतो, आवाज देतो.
अच्छा.
पण त्या आवाजाला तो तुम्हाला स- हे देतो का?
हा, म्हणजे कधी कधी देतो, पण काळ्या आवाज दिला का येतो तो आमच्याजवळ.
अच्छा, आणि तो तुम्हाला काय नावाने आवाज देतो? तुला काय नाव बोलतो तो?
मला अजून आवाज नाही दिलेला.
नाही का?
हा.
मग कोणा कोणाला बोलत होतो?
आई, बाबा, बाबू आणि छोट्या बहिणीला,
हम्म. हा. हम्म.
अच्छा,
आजीला.
तुझे लहान भाऊ आणि बहीण त्यांना.
हा.
अच्छा, तुझ्यासोबत राहतो, तुला काहीतरी बोलत असेल ना नाव, दीदी दादू असं काय?
नाही, काहीच बोलत नाही.
काहीच बोलत नाही. काका, काय सांगाल, गेल्या दोन तीन दिवसापासून तुमच्याकडची व्हिडिओ एक व्हायरल झाली आहे, कावळा काका काका बोलताना, आई बाबा बोलताना, म्हणजे असं जो बोलतोय कावळा, ही जी व्हिडिओ व्हायरल झाली आता तो कावळा म्हणजे तुमच्याकडे सहवास करतो कसं काय आहे, म्हणजे नेमकी काय आम्हाला माहिती द्या.
कावला म्हणजे तो बारीक असताना बारीक असताना आम्हाला पंधरा दिवसात असा भेटला असेल, भेटला तो आम्ही आणला तो बारीक पिला असा, तो आणून ठेवला.
हम्म.
तो थोडा मोठा झाला, मग असा मोठा मोठा होत गेला. थोडा खाय शेव बिव आणून त्याला हे करायची, तसा करून तो झाला.
हम्म.
मग थोडा थोडा भात खायला लागला. तसा करून मग तो झाला मोठा. तो इथंच राहायला लागला.
हम्म.
आता इथंच आमच्या सोबतच असतो तो.
म्हणजे संध्याकाळी झाले का तो इथे घरी येतो का, परत तो का दिवसभर बाहेर?
हा, घरी येतो, बाहेरच.
बाहेरच.
दिवसाचे पण येतो ना इथं, आम्ही बसलो ना का इथं.
अच्छा, म्हणजे हा साधारणतः किती महिन्यांपासून तुमच्यासोबत राहतोय? वर्ष झालं का?
हो, फार या तिसरा वर्ष चालू आहे.
तीन वर्ष झाली.
तिसरा वर्ष चालू आहे.
हा.
हा,
अच्छा, म्हणजे हा जेव्हा सापडला होता तेव्हा पंधरा दिवसाचा होता का?
अरे बोल काहीतरी.
हा.
आणि आता तो तुम्हाला काय नावाने म्हणजे आवाज देतोय?
येतो ना बाबा काका असा.